रात्रीची अकरा वाजताची वेळ. ठिकाण म्हणजे आपल्या पुण्याच्या बी एम सी सी college समोरचा एक मजली छोटेखानी बंगला. खरं तर रात्रीची अकरा वाजताची वेळ होती. संपूर्ण रस्त्यावर सामसूम होती, किर्र अंधार आणि शांतता. अशा वेळेस एक म्हातारी आपल्या तरुण नातवाला घेऊन त्या बंगल्याच्या गेटवर आली. या बंगल्याच्या मालकाकडून आपलं काम होणार आहे अशी तिची शंभर टक्के खात्री होती. बंगल्याच्या गेटवर असलेला वॉचमन बघून तिने त्या वॉचमन समोर हात जोडले. हा बंगला होता शिक्षण महर्षी आणि सहकार महर्षी डॉक्टर पतंगराव कदम यांचा. आता म्हातारी दूरच्या प्रवासावरून आली होती. तिचे कपडे सुद्धा अत्यंत फाटके आणि मळलेले होते आणि खूप जास्त लांबचा प्रवास करून आल्यामुळे तिची दैना झाली होती. तरी पण ती वॉचमनला हात जोडून बोलली, बाबा काय बी करून मला तुझ्या साहेबाची भेट घालून दे, तुझ्या साहेबाकडं माझं लय महत्त्वाचं काम आहे, मी हात जोडते, पाया पडते, पण मला सोड. पण वॉचमन कसला ऐकतो. वॉचमन तिला म्हणत होता, बाई आता रात्रीचे अकरा वाजले आहेत, साहेब आता झोपलेले आहेत, तुमचं जे काही काम असेल त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी यावं लागेल, आत्ता तुम्हाला साहेबाची भेट मिळणार नाही. म्हातारीने गयावया केल्या, म्हातारीने हात जोडले, पाया पडली, पण त्याचा वॉचमनवर कुठला परिणाम झाला नाही. शेवटी म्हातारीचा नाईलाज झाला. पण परत फिरणं तिला शक्य नव्हतं. परत जाणं तिला शक्य नसल्यामुळे अक्षरशः रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजता आपल्या नातवाला घेऊन गेट समोरच्या रस्त्यावर तिने बसकन मांडली आणि बंगल्याच्या मालकाची वाट बघत सकाळ कधी होते याची वाट बघत ती तिथे बसून राहिली. रात्र पुढे सरकत होती. अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजला, दोन वाजले. संपूर्ण पुणे शहर गाढ झोपेमध्ये. मध्यरात्रीची वेळ. अशा वेळी फक्त ही म्हातारी आपल्या नातवाला घेऊन रस्त्यावर बसून बंगल्याकडे बघत बसलेली होती. खरं तर रात्री अडीच वाजले होते आणि डॉक्टर पतंगराव कदम यांना अचानकपणे जाग आली आणि त्यांनी बेडरूमच्या खिडकीमधून बाहेर बघितलं. इतक्या दूरवर अंधारामध्ये गेटच्या बाहेरच्या रस्त्यावर आपल्या गावची बसलेली म्हातारी त्यांच्या नजरेने अगदी क्षणार्धात टिपली. बंगल्यामधले लाईट लागले. खिडकीमधून पतंगरावांनी म्हातारीला हळी दिली. त्यांची हळी ऐकून म्हातारी खडबडून जागी झाली. पतंगराव तरातरा चालत बेडरूममधून गेटजवळ आले. वॉचमनला चार शिव्या हासडल्या. म्हातारीला आणि तिच्या नातवाला गेटच्या आतमध्ये घेतलं. म्हातारीने त्यांच्यासमोर अक्षरशः लोटांगण घातलं. म्हातारीला आणि नातवाला घेऊन ते आपल्या घरात घेऊन गेले. आता म्हातारीची कहाणी अशी होती की म्हातारीचा जो मुलगा होता तो अपघातामध्ये वारलेला होता आणि जी सून होती ती सुद्धा बाळंतपणामध्ये वारलेली होती. पाठीमागे राहिलेल्या नातवाला या म्हातारीने अक्षरशः हाडाची काडं करून शिकवलं, मोठं केलं, त्याला ग्रॅज्युएट बनवलं. पण त्याच्यानंतर वेळ आली तेव्हा त्याला नोकरी मिळेना. सगळीकडे उंबरठे झिजवले पण कुठे काहीही उपयोग होईना. ते बघितल्यानंतर शेवटी म्हातारीनं गळ्यातलं डोरलं मोडलं, घरातली पितळीची भांडी विकली आणि त्यातून जे काही पैसे आले ते घेऊन तिने थेट पुण्यामध्ये पतंगराव कदम यांचं घर गाठलं. कारण तिला विश्वास होता पतंगरावांकडे आपलं काम होणार म्हणजे होणार. पतंगरावांनी तिची सगळी कहाणी ऐकून घेतली आणि तिच्या नातवाला आपल्या शिक्षण संस्थेमध्ये राहण्यासकट, खाण्यासकट, पगारासकट फुकट नोकरी दिली. खरं तर दारिद्र्यामध्ये देखील जन्म घेऊन गरुड झेप घेतलेला हा एक असामान्य नेता म्हणजे डॉक्टर पतंगराव कदम.
हजारो कुटुंबांना भाकरी मिळवून देणारा, समाजकारण आणि राजकारण तितक्याच ताकदीने करणारा आणि सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये घर करून बसणारा हा लोकनेता. अत्यंत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्म होऊन देखील पतंगराव कदमांनी काँग्रेसच्या काळामध्ये सहकार मंत्री म्हणून स्वतःच्या कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. पतंगराव ज्या गावातून येतात त्या गावामध्ये एकही माणूस शिकलेला नाही, परंतु सांगलीमधल्या सोनसळ नावाच्या छोट्याशा खेडेगावातल्या शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा शिक्षण मंत्री होतो आणि राज्याच्या शैक्षणिक धोरणाला एक नवीन वळण देतो. ज्या माणसाच्या गावामध्ये एक एस टी पोहोचत नाही तो माणूस राज्यातल्या शेकडो खेड्यांमध्ये शेकडो एसट्या पोहोचवतो. हा काल्पनिक वाटावा असा चमत्कार आहे. डॉक्टर पतंगराव कदम अशा साध्या नावाच्या एका मोठ्या माणसाच्या कर्तृत्वाची ही मोठी गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. अशाच प्रकारचे किस्से आणि कहाणी ऐकण्यासाठी झकास मराठीला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा झकास मराठी.